बघ कसा तो गोल्डन, म्हणजे ती चालली कुठे म्हणून.
तो कसा बघतो? अरे
आम्ही दोघी झालं, आम्ही दोघी झालो. स्वीटीसाठी आणलंय ते. स्वीटी आहे बघ तुला काय आणलं.
तो बघ, तो बघ,
हा हा आधी डाबीच तुसता तुला आणलं ना त्या दिवशी. गोल्डन बस जा आतमध्ये.
शाबाश.
स्वीटीचं नवीन बास्केट, स्वीटीचं बास्केट तुटत आलेलं ना, ते नवीन आणलं बास्केट स्वीटीला. अरे वा अरे वा, तिला कळलं आपलं स्वीटीचं आहे ते. होय बघा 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 गोल्डन बघा, गोल्डन आता जळणार आहे फुल.
ए, खाली खाली रे.
गोल्डन जळणार आहे आता. बघ बघ त्याला काय वाटलं माहिती आहे, आता गावी जायचंय की काय? होय गावी जायचंय काय वाटलं? होय बस स्वीटी कशी बसली बघ. स्वीटी स्वीटी इकडे बघ, इकडे बघ.
तू इकडे बघ,
गोल्डनच्या ह्याच्यात शेपटी वाजवतोय गोल्डन.
ये इकडे बघ.
बघ अरे ह्या बघा बघतोय कसं तो तिकडं. त्याला काय वाटणार माहिती आहे, स्वीटी एकटी चालली की काय फिरायला. बघ बघ झळका एक नंबरचा. ते तुला नाही देणार होत, स्वीटीला घेऊन जाणार. बघ राग बघ राग बघ, स्वीटीला घेऊन जाणार.
राग आलाय त्याला.
बरं आलं तुला सगळं आणतात ना स्वीटीला ना.
तू घरीच थांब.
बघ ती किती शांत बसली आहे ती, बघ किती गुणी बाळ आहे ती, ती गुणी बाळ आहे ती.
ए
हे असं नाही करायचं. किती गोल्डन डांबीस आहेस तू.
तिकडे बघतोय बघ असं.
होय तिला त्याला हे झालंय लय कुसका गोल्डन. तुला आता त्यावेळी ती ती रागावते का तू?
बघ ती नीट बसली बघ.
बघ बघ अरे तिला कळलं का? तिला वाटत असतं की जायचंच आहे. हा हा बघा कशा कळी काढतोय तो. हा कळीचा नारद आहे.
ए, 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 तो कसा बघतो?
बघ कसा तो गोल्डन, म्हणजे ती चालली कुठे म्हणून.
अरे
होय ती चालली म्हणून.
तिच्यावर बघतोय.
तुला मोबाईल पाडशील.
बस.
तिथे मोबाईल ठेवलेस बघ पायाकडे. तो बघ त्याच्या पायाकडे पाडेल तो.
बघितलं.
गोल्डन कोटा आहे, गोल्डन एक नंबरचा कोटा आहे
बस मोठा आहे ना पहिल्यापेक्षा.
गोल्डन. ती बघ चालली सुटी एकटी फिरायला चालली. तुला आता तुला कोण नाही राहणार, कोण याचा जीव घेतली. बापरे किती गटा अभ्यास गोल्डन.
ए,
तिच्यावर कशाला भुगतोस? त्याला राग येतो लय. सुटी तू बस, तू बस सुटी बस, तू काय नाही. याला पटके देऊया आपण. बस ते तुझ्याकडे करून तिला बघतोय पण डाबीस. सुटी मार त्याला, मार. तू कशी मारतेस तशी मार. बघ बघ किती किती अंगात किती ती रागाने बघते, फुल रागाने बघते ती.
ए,
राग राग किती तो बघ. किती खोटारडा आहेस रे तू. काय सांगू नको, तिला राग आला तुझा.
नवीन आणले, नवीन आणले, नवीन.
बघ तोंड कसं केलं न ते.
बस बस, आरामात बस हा बस.
तू बस सुटी, तुझंच आहे ते. गोल्डन काय बसू नाही शकत त्याच्यात, गोल्डन बसू नाही शकत रा.
कुठे काय आलंय?
बघ कसा खोटा, एक नंबरचा खोटा आहे हा.
अरे तिच्यावरती कशाला ती बसली आहे ना आतमध्ये.
ए गप, असं करतात. तुला काय आणलं, काय आणलं? तुला बेल्ट आणला ना, तो शिस्तीत तू घातलेलास नाही. तिला आणलं, ती बघ कशी व्यवस्थित बसली आहे ती. आता तू
शिक जरा तिच्याकडून काहीतरी बघ.
ती किती शांत आहे ती बघ,
शेटे ती पाय दुमडून मस्त झोपले.
ती शांत आहे. तू काय करत नाही. अरे बघ किती, अरे गोल्डन किती आहे,
काय आलं रे? काय आलं?
किती डाबीच आहेस रे तू. बघ काठी कोणाला लागवतोस, कोणाला लागवतोस हे करून मार खाशील.
हा.
ती किती गुणी आहे ती बघ, तिची जरा गुण घे. काय तर राग आलाय हा माझा पण. स्वीटीच आमचे चांगले आहे, गोल्डन नाही चांगलं. आमची स्वीटीच चांगली आहे.
बघ कशी बघ.
बघ कशी किती बसली आहे बघ ती शाण्यासारखी. स्वीटीला मस्त बास्केट आणलेलं आहे. स्वीटी बस तू. गोल्डनला काय द्यायचं नाही.
कुठे? काय झालं हो?
ये ये ये.
झालं, बस झालं. हम्म.
माझी बा, माझी बाई, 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 माझी स्वीटी. त्यांच्या तोंड बघ गोल्डनचं. माझी स्वीटी, माझी स्वीटी, स्वीटी आमची गुणी. ए गोल्डन, माझी स्वीटी बघ, ही बघ.
तो बघतोय आतमध्ये.
आम्ही दोघी झालं, आम्ही दोघी झालं. तुला गरम झालं. माझी सुट्टी आहे, तुझी नाही. ही बघ, आम्ही चालणार हा सुटी, आपण जायचं बास्केटला. हा बघतोय मागून बघतोय त्याच्यात. तुला काय खायचं दिसतंय का रे त्याच्यात? ए गोल्डन, आम्ही जातोय, तुला इथेच तुला घर सांभाळ. हे बघ सुट्टी माझी चालली. सुट्टी चालली की काय? जाऊया ना? तुला नको, आम्ही दोघं जातो. जाऊ ना? चल जाऊया ना.
वाकडी मान करून बघ.
हे बघ सुट्टी चालली. तू येणार आहे? तू येणार आहेस? येणार आहेस का सांग? येणार आहेस तर नीट राहायचं, नाही तर नाही. चल आम्ही जाऊया. सुट्टी जाऊया ना? तू बास्केटमध्ये बस, मग आपण जाऊया.
चल.
येऊ, हिला उतरायचं नाही आता.
मान टेकून राहिले बस.
बाय कशी खुश झाली, खुश झाली, खुश झाली माझी बाई. ती बघ खुश झाली, अशी राहिली आहे अगदी.